मी आधी इथं येण्याआधी मला भरपूर हाताला मुंग्या यायच्या व हात पाठीमागं ही असं जात नव्हता व जास्त वेळ का नाही हातात कोणची गोष्ट घेतली तरी लगेच मनानेच पडायची, जास्त मुंग्या यायच्या. आणि त्यामुळं का नाही आम्ही किती दवाखाना हे कुठं गेलो तर असं फरक पडत नव्हता. तर आम्ही इथं मॅडमकडे आल्यापासून आम्हाला चांगला फरक पडला, 90% फरक पडला. माझा हात असा लांब वर जातो, ही मानस ही जी मणकं होतं का नाही ती फार दुखायचं, संध्याकाळचं तर नुसतं पिंजायचं, त्यातनं मुंग्या यायच्या भरपूर असं दुखायचं. थळा मशीनवर हाताची मालिश हे केल्यामुळं, कप थेरपिंग केल्यामुळं का नाही आता माझं संपूर्ण दुखणं बरं झालंय. फक्त 10% राहिले, नाही तर पूर्ण मी बरी झाली. इथं आल्यापासून सगळं चांगलं व्यवस्थित इथं आल्यापासून का नाही चांगला फरक पडलाय मला. मी आता चांगली बरी झाली आहे.
नाव सांगा ताई तुमचं.
मनीषा मच्छिंद्र आंतिंग, मी राहणार कवठळी, गाव कवठळी.
शरीरात वात किती दिवसापासून होता तुमच्या?
माझ्या शरीरात 6 महिन्यापासून वात होता, ते जाणवत नव्हता एवढा, पण आता ह्या आठवड्यात भरपूर असा त्रास व्हायला लागला. मी ह्या मॅडमकडे आल्यापासून का नाही मला भरपूर 7च दिवसात फरक पडलाय. थळा मशीनवर मालिश केली, कपिंग केलं, तेव्हापासून मी चांगली बरी झाली. मला फक्त थोडासा त्रास आहे, नाही तर मी चांगली बरी झाली आहे.
म्हणजे 7 दिवसाच्या थेरपीत 90% फरक वाटतोय तुम्हाला?
हां.